या आजींना आपल्याला मेडिकल अटेन्शन मिळवून द्यायचं आहे. त्यांची तब्येत काय कशी खराब वाटते की त्याहीसाठी प्रयत्न करायचा आहे आणि त्यांना कुठेतरी एक चांगला निवारा मिळावा याचाही प्रयत्न करायचा आहे. तेव्हा तेव्हा आपण सगळ्यांनी साथ द्यावी हेच मी या व्हिडिओतर्फे अपील करेल. आणि आज मी काही अशी विशेष मदत करणार नाही आहे. मी आज सरळ जी काही सरकारी यंत्रणा आहेत, पोलीस स्टेशन्स आहेत किंवा पालिका आहे त्यांच्याकडे धाव घेणार आहे आणि आजीला कशी मदत करून देता येईल त्याबद्दल मी विचारपूस करणार आहे. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहाल की नक्कीच आपल्या प्रयत्नाला किती यश येत आहे ते तुम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये बघा. जय जिजाऊ, जय भीम. मी नितीन. काही दिवसापूर्वी आपण kalwa मध्ये एका रस्त्यावरती राहणाऱ्या आजीबद्दल व्हिडिओ तयार केला होता आणि त्या आजीची हालत, त्या आजीची प्रकृती खूप गंभीर होती त्यावेळी आपण पाहिलं होतं. आणि त्या आजींसाठी आपण कंटिन्यू त्या दिवसापासून प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नांना कुठेतरी यश प्राप्त झालेलं आहे. तर महानगरपालिकेचे जे निवारा केंद्र आहे तिथे त्या आजीला त्या निवारा केंद्रामध्ये हलवण्यात आलेलं आहे. आणि सध्या आपण kalwa मध्ये उभा आहे आणि मी तुम्हाला दाखवणार आहे हा जो परिसर आहे हा kalwa चा तेच ठिकाण आहे. त्या ठिकाणी तुम्हाला आजी ही दिसणार नाही आता यापुढे. ती महानगरपालिकेच्या निवारा केंद्रामध्ये आहे, सुखरूप आहे. तिला सगळ्या सुविधा तिथे उपलब्ध आहेत, जसं की तिला वेळेवरती जेवणही मिळणार आहे, स्वच्छताही तिची राखली जाणार आहे. तर हे कुठेतरी आपण प्रयत्न केला होता की या आजींना एक चांगला निवारा मिळवून देण्याचा आपण प्रयत्न करणार होतो आणि त्या प्रयत्नाला कुठेतरी यश आलेलं आहे. या प्रयत्नांमध्ये महत्त्वाचं मोलाचं योगदान म्हणजे संभाजी ब्रिगेडचे आमचे कार्यकर्ते, तसेच जिजाऊ ब्रिगेडच्या सुनीता मॅडम, सुनीता पाटील मॅडम ह्यासुद्धा, तसेच महानगरपालिकेचे काही जागृत उच्च अधिकारीसुद्धा यांनीही आम्हाला यामध्ये मदत केलेली आहे. तेव्हा त्या सगळ्यांचं सर्वप्रथम आभारी आहे. आणि अशाच प्रकारे आपल्याही नजीकच्या कुठल्याही जवळपास अशा वयोवृद्ध रस्त्यावरती राहणारे निराधार आजारी असणारे जर कोणी व्यक्ती तुम्हाला दिसत असेल तर नक्कीच तुम्ही आम्हाला आमच्या फेसबुक पेजवरती किंवा आमच्या जे दिलेले संपर्क आहे त्याच्यावरती संपर्क करा आणि नक्कीच आम्ही त्यांच्यासाठी ज्या प्रकारे आजींना आम्ही काहीतरी एक निवारा मिळवून दिलेला आहे तशा प्रकारे त्यांनाही काही ना काही सुविधा मिळवून देण्याचा प्रयत्न नक्कीच करू. तेव्हा आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहाल की त्या आजी निवारा केंद्रामध्ये कुठे राहतात आणि सध्या काय परिस्थिती सध्या काय परिस्थितीमध्ये आहे हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे बघायला भेटेल. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर त्या बेघर झालेल्या आजीला आपण आज इथे पाहायला आलो आहोत. त्यांचं काल रात्रीच त्यांना या शेल्टर हाऊसमध्ये जागा मिळालेली आहे. म्हणजे कुठेतरी आपण जो केलेला प्रयत्न होता तो त्याला आज फळ मिळालेलं आहे. तेव्हा आतमध्ये जाऊन आपण पाहूया की आजीची सध्या परिस्थिती काय आहे. पावसाळा सुरू होत असताना अशा परिस्थितीमध्ये बेघर व्यक्तींना निवारा देणाऱ्या navimumbai महानगरपालिका संचालित मा आस्था सामाजिक विकास सेवा संस्थेचे आभार मानावे तेवढे कमीच. Ghansoli येथे स्थित असलेले हे निवारा केंद्रात सध्या शेकडो लोकांना निवारा मिळत आहे. kalwa मधील आजी सध्या या ठिकाणी सुखरूप आहेत. त्यांना आता नवीन कपडे, चांगले जेवण, वैद्यकीय सुविधा आणि मुख्य म्हणजे डोक्यावर एक छत मिळाले आहे. तिला ऐन पावसाळ्या अगोदर चांगल्या ठिकाणी स्थलांतरित करण्यात यश आले आहे. यात विशेष आभार मानावेत ते संभाजी ब्रिगेडचे मित्रगण, जिजाऊ ब्रिगेडच्या thane जिल्हाध्यक्ष सुनीता पाटील मॅडम, महानगरपालिकेचे अधिकारी, तसेच navimumbai महानगरपालिका येथील निवारा केंद्र सांभाळणारी शेकडो बेघर महिला आणि पुरुषांचा सांभाळ करणारी मा आस्था सामाजिक विकास सेवा संस्था यांचे खूप खूप मोलाचे योगदान आहे. आणि अशाच प्रकारे आपल्याही नजीकच्या कुठल्याही जवळपास अशा वयोवृद्ध रस्त्यावरती राहणारे निराधार आजारी असणारे जर कोणी व्यक्ती तुम्हाला दिसत असेल तर नक्कीच तुम्ही आम्हाला आमच्या फेसबुक पेजवरती किंवा आमच्या जे दिलेले संपर्क आहे त्याच्यावरती संपर्क करा आणि नक्कीच आम्ही त्यांच्यासाठी ज्या प्रकारे आजींना आम्ही काहीतरी एक निवारा मिळवून दिलेला आहे तशा प्रकारे त्यांनाही काही ना काही सुविधा मिळवून देण्याचा प्रयत्न नक्कीच करू. तेव्हा पुन्हा भेटूयात. तोपर्यंत जय जिजाऊ, जय भीम.